ही सांगली शहर स्वर्गीय वसंतराव दादांचं शहर आहे. ज्या वसंतराव दादांनी सांगलीच्या जेलमधून भिंतीवरून उडी मारून पळताना ब्रिटिशांच्या गोळ्या छातीवर घेतल्या, त्या सांगलीतला माणूस ब्रिटिशांना घाबरला नाही, तो ह्यांना कसं घाबरला? ही लढाई स्वाभिमानाची आहे. आपण ज्या बाजूला आहोत त्या बाजूनं किल्ला लढवण्याची ही भूमिका आपण सगळ्यांनी घ्यायची आहे. 10 वेळा 100 माणसं येतील, भले मागच्या 5 वर्षात कुणी जास्त सेवा तुमची केली असेल, तरी ज्या दिवशी निष्ठा बदलली त्या दिवशी ज्या काँग्रेसनं त्यांना ताकीद दिली ती ताकद ही काँग्रेसकडे राहिली. ताकदी विना यांनी पक्ष सोडले आणि दुसरीकडे गेले आणि म्हणून यांना योग्य धडा शिकवण्यासाठी उद्याची निवडणूक तुम्ही सगळ्यांनी केली पाहिजे.